Welcome to my new blog. आज तारीख आहे 29/9/2025. आता मी चाललो आहे नारळ आणायला, कारण की देवीपुढं नारळ आणि कडाकणी ठेवायचे आहेत. त्यामुळे मी चाललो आहे आता दुकानात नारळ आणायला. मग आता नारळ आणून मग देवीपुढे ठेवणार. काय का ठेवायचं आहे?
गुलाबाचं फुल आणि ते दोन.
कडाकणी.
हं. याचं ठेवून देवीला.
आणि हे कडाकणी कुठे ठेवले इथं वे?
नारळ एक आणायचं होता चेतन.
हा.
नारळ.
नारळ आणायचा आहे?
हो, जा घेऊन यायचं.
किती रुपयाचा?
आणला कितीचं तरी.
मग दे पैसे दे, नारळ आणतो. कुठे ठेवायचा नारळ?
ठेवते की.
देवीच्या पुढं?
हं.
हे पीस काढले तुय?
हं.
हो.
जा. हे घे. तू येईना बी झालायस लवकर.
पैसे तर दे. येतं की. मग कडक नाही कुठे ठेवायचे म्हणते ही वय.
जा, जा नारळ घेऊन ये.
पैसे दे.
तू येणार नाहीस लवकर, जा.
पीस कुठे ठेवलं? पैसे तर दे.
हे पूजा करीची तिथंच येतो, जा, मी येतो, जा. ए तिथंच ये तू.
नारळ वे?
हं, जा. थोडं तांदूळ.
नारळ वे?
हं.
बस जातो, थांब.
थोडी तांदूळ घेऊन ये. मी येतो, जा, तिथंच उभा आहे.
तू तिथेच ये.
हं, जा, हळू बोलूया.
मी दुकानात जातो नारळ आणाय.
हं.
नारळ आणाय चाललोय. हे काय पैसे दिलेत मम्मीनं, नारळ आणायचं आहे. काय आमच्या मंडळाची देवी. मम्मीनं पैसे दिले, चाललोय आता नारळ आणायला. नारळ कितीला द्या की.
35.
एक द्या. नारळ दिलाय, चाललोय घरी. हो, हे काय नारळ आणलाय, आता घरी घेऊन चाललोय. मम्मी इथं येतो म्हणाल ते देवीपाशी, अजून आलं नाही, तर तिची वाट बघायला पाहिजे मला.
काढला आणि ठेवून त्यांना सांग कमी घातल्या नारळ ठेवे. पैसे आण.
पैसे घे.
किती आहे ते?
35 रुपयाला आहे नारळ.
नको दे आता.
कर.
चल. कोण आहे तिथं?
ये. मम्मी आले तर कडाकणी ठेवायला आल्या.
पडदा लावलाय.
होय, नाही जा की वरनं.
हळदी कुंकाचं आहे का?
हळदी कुंकाचं असेल की तिथं बघ.
मंडळाची दिवे आहे आमच्या. नारळ ठेव की कडाकनी, कडाकनी ठेव. हां तर वर ठेव. 10 वाजले काय?
कुठे ठेवू कडाकनी?
इथं ठेव की,
इथे ठेवू का?
इथं ठेव, इथं इथं वर.
थांब तिथे. हे फुल नाही, फुल काय? हे फुल
फुल ठेव की तिथं.
नाही येत.
आई वर चढाय म्हणजे भ्या वाटतंय.
चढ की, असू दे. इथं इथं चढायचं, इथं चढ की.
हा
ये लवकर पटकन, कोण नाही तर चढ हाताची तिथं बोटाच्या तिथं दे, बोटाच्या तिथं.
नाही थांब, दे इकडं. फुल घालतो देवीला. वरती ठेवू का? इथं देवीला फुल घालतो आता. इथं ठेवू काय?
हा वर बोट मोकळा आहे ना तिथं, इकडे इकडे करंगळी पिशी, करंगळीला शेवटला तिथं वरती.
कुठं ग? इथं
हा तिथं तिथं. हा ठेव तिथं गुलाब.
थांब, इथंच अडकूया म्हणजे
मोडू नकोस, बसल तिथं ठेव, पाडू नको. हा असू दे सोड.
बस का इथं? हा फुल पडणार नाही ना?
नाही.
असू दे. हा नाही
चल.
हार बीर कसा आहे? कडक नाही इथं पण ठेवल्या बा. खाली ठेवायची नसते मला वाटते, बांधायची असेल.
आता कुठं बांधतोस तिथं?
हां
कुठं बांधतो?
थांब, मी पण हे लावतो गुलाल.
इथं ठेव, इथं. नको, असू दे, असू दे, असू दे.
नाही तिथं कोपऱ्यात ठेव की.
कुठं?
इथं इथं कोपऱ्यात.
इथं
हा हा
असू दे, इथं ग बस. लावतो जावा तो कावल कोणतरी ग बस.
ठेव तिथं कोपऱ्यात. नाही कोण कावत,
लावतो ती तांदळाची लावायला.
ठेव मध्ये. पाया पड,
चल ताट जा.
ताट दे. झालं ना?
घेऊन जा
पड, पाया पडतो. हे देवा ह्याच्यात लावलाय का? देवा ह्याच्यात लावलाय बा, म्हणजे विजत नाही देवा कंदीलमध्ये.
जा.
म्हणजे का देवा इजत नाही बघ, कंदीलमध्ये लावलाय.
बघू बघू, तू माझं केलंय सगळं बघू.
जाऊ का मी? चप्पल घालून जा, मी पण जातो.
चप्पल घालून आलास का?
ताट ठेवू का?
घरला घेऊन जा.
रांगोळी काढल्या.
जातो मी, ताट ठेवतो. तू कुठे चालल्या? कामाला चालल्यास होय? मी पण जातो आता, ताट ठेवतो. काय सांगू? बरं बरं, ताट ठेवतो. जातो आता, ताट ठेवतो. मला पण कामाला जायचं आहे. कडाकणी ती घे. डब्यात आहे ना? हा, देऊ का आणून डबा? मला एक दे त्यातलं. थांब, कुठं आहे डबा? हिथं आहे वाटतं. ऐ ग, कडाकणी केल्यात मम्मीनो. ही धर.
नाही पिरले केल्या.
एक दे कडाकणी. मी काय दोन तीन मागतोय का? काय काय टाकले त्यात?
रवा मैदा.
रवा आणि मैदा आणि साखर. पण गुळमाट, गुळ नाही टाकलीस?
हे भात बाबा तेवढंच लय गोड नाही.
गोड केली नाहीस होय? तुला शुगर आहे म्हणून. अजून किती राहिलेत कडाकण्या? हे बघा कडाकणी 10-12. नाही, मी खातो बघा. 2-4 असू दे, सकाळी खातो मी. हा.